नमस्कार. स्त्रीच्या त्यागाला आणि तिच्या सहनशीलतेला नमस्कार करावासा वाटतो. नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि स्त्रीच्या त्यागाबद्दल आणि तिच्या सहनशीलतेबद्दल काय बोलावं हा खूप मोठा व्यापक विषय आहे. एक स्त्री आणि तिचा त्याग म्हणजे एका महिलेने केलेल्या त्यागाबद्दल आहे. या तिच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी आणि समाजासाठी केलेल्या त्यागाचा समावेश असू शकतो. स्त्रिया अनेकदा कुटुंबासाठी, पतीसाठी आणि मुलांसाठी स्वतःच्या गरजा, इच्छा आणि स्वप्नांचा त्याग करतात. स्त्रिया अनेकदा समाजासाठी काम करताना स्वतःच्या सुखाचा पण त्याग करतात. अनेकदा भावनिकदृष्ट्या मजबूत राहून कुटुंबाला आधार देतात, स्वतःच्या भावनांना बाजूला ठेवून. अनेकदा कुटुंबाच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या करिअरचा किंवा आर्थिक संधीचा सुद्धा त्याग करतात. मुलाला जन्म देताना आणि त्याचे संगोपन करताना शारीरिक कष्टाचा सुद्धा त्याग करतात. एक आई आपल्या मुलासाठी स्वतःच्या स्वप्नांचा आणि करिअरचा त्याग करते. पत्नी तिच्या पतीला आधार देण्यासाठी तिच्या आवडीच्या गोष्टीचा सुद्धा त्याग करते. एक स्त्री समाजासाठी काम करताना स्वतःच्या सुखाचा त्याग करते. कसं असतं ना तिचं आयुष्य, एका स्त्रीचं आयुष्य? ज्या आईबाबाजवळ हट्ट केला, ज्या भाऊसोबत खेळली, भांडली आणि लग्नानंतर मात्र तिला त्या आठवणीचं ओझं बांधून कायमचं दुसऱ्या घरी जावं लागतं, तेही अगदी अनोळखी घरात. स्वतःचं आयुष्य सोडून दुसऱ्याच्या आयुष्यात एकरूप होणं कसं छान जमतं ना स्त्रीला. तिला खरंच खूप भगवंताने बनवलेली सर्वात सुंदर कलाकृती म्हटलं तरी चालेल. स्त्रीच्या या त्यागामुळे कुटुंबाला, समाजाला आणि राष्ट्राला बळकटी तर मिळतेच. त्यांच्या त्यागातून प्रेम, समर्पण आणि सहनशीलतेचे धडेसुद्धा मिळतात. शेवटी काय, एक स्त्री आणि तिचा त्याग हा विषय खूप व्यापक आणि महत्त्वाचा जरी असला तरी त्यागातूनच स्त्रियांचे सामर्थ्य आणि समाजातील त्यांचे योगदान सर्वांना दिसून येते. अशी ही स्त्री. तर मित्रांनो, आपल्या आवडत्या एखाद्या स्त्रीला संदेश पाठवण्याकरता एक लाईक, शेअर तर एवढी अपेक्षा तर तुमच्याकडून करू शकते. धन्यवाद.